व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, कलेक्शन कुठलं ठेवायचं, रेंज कुठली ठेवायची किंवा कस्टमर जे माझ्या दुकानात येणार आहे त्यांना काय व्हरायटीज दाखवू शकते, नेमकं भरपूर सारे प्रश्न आणि भरपूर तुमच्या डोक्यात जे चाललं आहे ना त्याच प्रश्नाचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता आणि स्पेसिफिक कुठलं कलेक्शन ठेवून तुम्ही चांगली मार्जिन कमवू शकता. आणि कस्टमरांना कसं असतं की चांगल्या कलेक्शनसाठी आपल्याला इकडे तिकडे फिरावं लागतं आणि काय असतं ना, जे होलसेलर असतं त्यांना परफेक्ट मिळत नाही. तर मंडळी तुमच्यासाठी हे जे प्लॅटफॉर्म आहे खूपच बेस्ट असणार आहे, तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करू शकता. आणि आजचं कलेक्शन जे आहे खूप तुमच्या जे व्यवसाय आहे व्यवसायात मदत करणार आहे. आणि दुसरं म्हणजे की कस्टमर आलं की तुम्हाला कस्टमरला एकदम दाखवताना मजा सुद्धा येणार आहे. इतकं सुंदर आणि छान कलेक्शन असणार आहे. चला आपण व्हिडिओकडे वळूया. खूप जास्त प्रेशर, खूप जास्त टेन्शन आणि खूप जास्त डोक्यात खूप सारे प्रश्न. अहो बिलकुल टेन्शन नका घेऊ, तुमचे टेन्शन आज एकदम फ्री होणार आहे. कसं माहिती का की तुम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकता. एकदम सुंदर कलेक्शन आहे आजच्या व्हिडिओमध्ये, पण त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, मगच तुमच्या लक्षात येणार आहे जे तुमच्या डोक्यात चाललं आहे त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात खूप सुंदर आहे ऑर्गेन्झा सिल्क. हुशार आहेत बरं का, लगेच कमेंट करा मला की ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ऑर्गेन्झा मध्ये तुम्हाला मल्टी कलरचं याच्यात जे धाग्याचं काम आहे प्रॉपर तुम्हाला याच्यावर मोराचं प्रिंट मिळणार आहे. खूप सुंदर आणि छान कलेक्शन आहे. ऑर्गेन्झा मध्ये स्पेसिफिक कलेक्शन घेऊन आली मी, कारण बऱ्याच महिला कमेंट करत होत्या की मॅडम सिल्क साड्या आम्ही खूप खरेदी केलेल्या आहेत, खूप कस्टमरांना पण देऊन दिलेल्या आहे, पण आम्हाला असे कलेक्शन दाखवा की कस्टमर काहीतरी नवीन मागतंय. आणि कस्टमर कुठलंही आलं की म्हणतं की अहो मॅडम नवीन कलेक्शन दाखवा, मग घ्या ना, हे तुमच्यासाठीच आणलंय मी कलेक्शन आजचं. जसं तुम्ही हे पुढचंही कलेक्शन बघा, खूप सुंदर तुम्हाला याच्यामध्ये सिक्वेन्सचं काम मिळणार आहे आणि याच्यावर सिरोस्कीचं काम खूप सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डरचं कॉम्बिनेशन आणि पदराचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. आणि आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे मंडळी, तर लग्नात असे चमक धमक आणि धमाकेदार कलेक्शन लागत असतात महिलांना. जसं तुम्ही हे बघू शकता खूप सुंदर याच्यावर सिरोस्कीचं काम असणार आहे आणि वेअर केल्यावर खूप छान दिसतं. म्हणजे की महिलांना असंच नवीन कलेक्शन लागत असतं आणि महिला कशा शोधातच असतात. म्हणजे लग्न जर असलं ना, सहा महिन्यानंतर लग्न आहे तरी त्या सहा महिन्या अगोदरच रेडी असतात की मला कुठली साडी घालायची, या फंक्शनला कुठली साडी घालायची, त्या फंक्शनला कुठली साडी घालायची, मग त्या विचारातच असतात. मग त्याच्यावर सर्व प्रॉपर त्या एकदम मॅचिंग घेत असतात. ब्लाऊज पीस असतं, पेटीकोट वगैरे सर्व अप टू डेट असतं त्यांच्याकडे. म्हणजे ते विचारच करत असतात की अरे लग्न सहा महिन्यावर आहे, पण आपल्याला जे ब्लाऊज पीस आपल्याला शिवायला टाकायचं आहे, साडी सिलेक्ट करायला वेळ लागेल, मग ते टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्ही जर एखाद्या जवळपासच्या दुकानात जर गेले ना तर असे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या एरियामध्ये सुद्धा तुम्हाला असे कलेक्शन बघायला मिळणार आहे. पण ते काय असणार आहे, जर तुम्ही होलसेल कडून खरेदी केली ना तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. जसं हे पिवळ्या कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, आणि बऱ्याच लोकांना कसं होतं, अजमेरा फॅशनला येणं शक्य नाही होत, तर आपल्या फ्रँचायझी सुद्धा आहेत आपल्या जवळच्या शहरामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा फ्रँचायझी चालू झालेल्या आहेत अजमेरा ट्रेंड्सच्या. तर तुम्ही सुद्धा तिथे जाऊन सिंगल पीस घेऊ शकता. मग काय असतं ना, बऱ्याच लोकांना माहिती नसतं की फ्रँचायझी नेमकं काय आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर मिळतं. जसं तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन बघत आहात, खूप सुंदर तुम्हाला येलो आणि त्याच्यावर तुम्हाला मल्टी कलरचं धाग्याचं काम मिळणार आहे. याच्यामध्ये सिरोस्कीचं काम आहे. बघा तीन पीस मी तुम्हाला दाखवले, पण तिघ पीसांमध्ये तुम्हाला जे आहे ना सेट कलेक्शन घ्यायचं, म्हणजे की सेटचे ते तुम्हाला चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणातून परचेस करावं लागतं. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बरेच लोक येतात, खूप लांबून लांबून येतात, म्हणजे बीड, अमरावती, जालना या ठिकाणातून लांब लांब वरून येतात लोक आणि म्हणतात की मॅडम तुम्ही एक एक पीस दाखवत होते, पण त्यांच्यामध्ये कलर्स आहे, डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, घरून असेल किंवा दुकानातून असेल, तर तुमच्यासाठी हे प्लॅटफॉर्म खरंच बेस्ट आहे अजमेरा फॅशन. कारण बरेच लोक कसं म्हणतात की अरे मॅडम आम्हाला चार पीस हवे, आठ पीस हवे, तर चार किंवा सहा पीस मध्ये आपलं जे आहे व्यवसाय स्टार्ट नाही होत. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे, पिंक आणि रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये याच्यामध्ये तुम्हाला सिरोस्की मिळणार आहे. अप्रतिम डिझाईन्स आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व कलेक्शन ऑर्गेन्झाचेच आणले तुम्ही, कारण काय बऱ्याच महिलांनी मला कमेंट केलं होतं की सिल्क साड्यांमध्ये काय वेगवेगळे प्रकार असतात. तर तुम्ही जर वेगवेगळ्या जसे काठापदरामध्ये वेगळे कलेक्शन आहे, सिल्कमध्ये सुद्धा रनिंग ब्लाउज आहे, रेग्युलर तुम्हाला ब्लाउज पीस हवं असेल किंवा ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंटर सिल्कमध्ये हवं असेल तरी तुम्ही इथून परचेसिंग करू शकता. पुढचं अजून एक कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा, सिम्पल आणि सोबर आहे, ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे. याच्यावर तुम्हाला स्टोन वर्कचं काम मिळणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जसं तुमच्या एरियामध्ये कलर चालत असेल, डिझाईन चालत असेल, तसं तुम्ही इथून परचेसिंग करू शकता. अट एवढीच असते की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं असतं. व्यवसाय करण्यासाठी हे ठिकाण खूप बेस्ट आहे. तुमच्या मनात तुमच्या डोक्याचे प्रश्न होते नक्कीच आता सॉल्व्ह झाले असतील तर नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.